सिंधुदुर्गातील काजू शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून अनुदान मिळणार. विधानभवनात आज पणन मंत्र्यांसोबत महत्त्वपूर्ण बैठक. भाजपा माजी आमदार प्रमोद जठार यांच्या मागणीला यश येणार. काजू पिकाला हमीभाव द्यावा व काजू शेतकऱ्यांना अनुदान द्यावे याकरिता आज विधानभवनात पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या दालनात एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत कोकणातील काजू शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत अनुदान देण्यात यावे अशी आग्रही मागणी भाजपाचे माजी आमदार प्रमोद जठार यांनी या बैठकीत केली. या बैठकीला जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे, निरंजन डावखरे, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष राजन तेली आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी गोव्याच्या धर्तीवर सिंधुदुर्गातील काजू शेतकऱ्यांना हे अधिवेशन संपण्यापूर्वी अनुदान देण्यात यावे अशी आग्रही मागणी केली. त्यावर उपस्थित सर्वच कॅबिनेट मंत्र्यांनी अधिवेशन संपण्यापूर्वी कॅबिनेट बैठकीत हा विषय घेऊन ही मागणी मान्य लावण्याबाबत ग्वाही दिली, अशी माहिती श्री जठार यांनी दिली. त्यामुळे गोव्याच्या धर्तीवर सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना देखील आता काजू बीला अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असे श्री जठार यांनी सांगितले.
आज विधान भवनाच्या दालनामध्ये माननीय पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेबांसोबत बैठक झाली आणि कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत अनुदान देण्यात यावे अशी जोरदार मागणी झाली. या मागणीच्या वेळेला पालकमंत्री सिंधुदुर्ग रवींद्रजी चव्हाण, दीपकभाई केसरकर, आमदार नितेशजी राणे, डावखरेजी, राजन तेलीजी आम्ही सगळे उपस्थित होतो आणि सगळ्यांची एकच मागणी होती, विधानसभेचं अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती अनुदान देण्यात यावं अशी एक मुखाने मागणी करण्यात आली. माननीय मंत्री महोदयाने, तिन्ही कॅबिनेट मंत्री महोदयाने लवकरच कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळवून देऊ असं आश्वासित केलेलं आहे. मला वाटते गोव्याच्या धर्तीवरती काजू उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदान मिळणे शक्य झालेलं आहे. ते काही फार दूर राहिलेलं आहे. ती हमी आम्हाला मिळालेली आहे आणि ती माननीय मंत्री महोदयाने आज दिलेली आहे. अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातील काजू उत्पादक शेतकऱ्याला नक्कीच दिलासा मिळेल. धन्यवाद.
Number one Nirdhar news.